टीनेजर मुलींना म्हणजेच नुकतंच वयात आलेल्या मुलींना नेहमी प्रश्न पडतो की आपलं skincare routine नेमकं कसं असावं, स्किनची काळजी कशी घ्यावी, कोणते प्रोडक्ट्स आपल्याला सूट होतील, कोणते प्रोडक्ट्स वापरावेत आणि आपली स्किन अजून कशी चांगली करावी. आणि टीनेज वयोगट म्हणजे कोणतं, 13 ते 19. आणि या वयात खरं तर मुलींचं किंवा मुलांचंसुद्धा जास्त बजेटसुद्धा नसतं, त्यामुळे जी पॉकेट मनी मिळते त्याच पॉकेट मनीमध्ये जे काही skincare routine आहे ते करायचं असतं. त्यामुळे अगदी कमी पैशामध्ये छान skincare routine कसं करावं, स्किन चांगली व्हावी यासाठी नेमकं काय करावं हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. कारण की जेव्हा मी लहान म्हणजे त्या वयात होते ना, तेव्हा मला गाईड करणारं असं कोणी नव्हतं आणि मी स्किनची व्यवस्थित काळजीसुद्धा नाही घ्यायचे, त्यामुळे माझ्या स्वतःच्या स्किनची खूप त्यावेळेस वाट लागली होती आणि स्किन खराब झाली होती. त्यामुळे मला असं वाटतं की प्रॉपर गायडन्स मिळाला ना की अगदी कमी पैशातही आपण आपल्या स्किनची खूप छान पद्धतीने काळजी घेऊ शकतो आणि घरच्या घरीसुद्धा आपण खूप छान काळजी घेऊ शकतो आपण स्किनची. त्यामुळे ते नेमकं कसं करायचं हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. सो याच व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. सर्वात पहिला मुद्दा म्हणजे तुम्हाला छान एक माइल्ड फेस वॉश स्वतःसाठी विकत घ्यायचा आहे आणि तो वापरायचा आहे. आता माइल्ड फेस वॉशमध्ये एव्हरयूथचा फेस वॉश जो आहे हिरव्या रंगाचा, I think तुलसी नीम असा काहीतरी तो फेस वॉश आहे की हल्दी आणि तुलसी. मी सुद्धा कॉलेजमध्ये असताना तो फेस वॉश वापरला आणि तो फेस वॉश खूप चांगला आहे. ऑफकोर्स मी सगळ्या फेस वॉशेसचे किंवा त्याचे फोटोज मी स्क्रीनवरती इन्सर्ट करेन, तर तुम्ही ते नक्की तो फेस वॉश वापरू शकता. दुसरा एक फेस वॉशचा ऑप्शन आहे तो म्हणजे हिमालयाचा फेस वॉश. तो पण अगदी बेस्ट आहे, स्वस्त आहे आणि तो स्किनसाठी सुद्धा चांगला आहे. त्यामुळे हिमालयाचा फेस वॉश तुम्ही वापरू शकता. ज्यांची स्किन ड्राय आहे ते लोक डवचा फेस वॉश किंवा निवियाचा फेस वॉश नक्की वापरू शकता, जे ड्राय स्किनसाठी आहेत ते. आता थोडंसं एक्सपेन्सिव्ह जर तुमचं थोडंसं बजेट असेल, तुम्हाला जास्त पॉकेट मनी जर मिळत असेल, तुम्ही नक्कीच सेटाफिलचा फेस वॉश वापरू शकता किंवा सिम्पल म्हणून एक ब्रँड आहे त्यांचा एक फेस वॉश आहे, तो फेस वॉश तुम्ही वापरू शकता किंवा मग तर डर्माको, मिनिमलिस्ट यांचेसुद्धा फेस वॉश तुम्ही वापरू शकता, जे थोडेसे एक्सपेन्सिव्ह आहेत कम्पॅरेटिव्हली, म्हणजे हिमालयाच्या वगैरे कम्पॅरेटिव्हली, पण ते अगदी चांगल्या पद्धतीने काम करतात. त्यामुळे आता मी तुम्हाला फेस वॉशचे वेगवेगळे ऑप्शन्स दिले आहेत, ते तुम्ही नक्की एक्सप्लोअर करू शकता. फक्त फेस वॉश निवडताना तुम्हाला तुमचा स्किन टाईप लक्षात ठेवायचा आहे. तुमची जर स्किन कोरडी असेल, ड्राय असेल, तर तुम्हाला क्रीम बेस्ड किंवा मिल्क बेस्ड फेस वॉश वापरायचे आहेत आणि तुमची जर स्किन कॉम्बिनेशन असेल किंवा ऑइली असेल तर तुम्हाला जेल बेस्ड, वॉटर बेस्ड किंवा फोमिंग फेस वॉश जे असतात तसे फेस वॉश तुम्हाला वापरायचे आहेत, जेणेकरून तुमच्या चेहऱ्यावरचं जे ऑइल आहे ते क्लिअर होईल आणि जर तुमची स्किन ड्राय असेल तर तुमचा चेहरा अजूनच जास्त ड्राय होणार नाही जर तुम्ही मिल्क बेस्ड किंवा क्रीम बेस्ड फेस वॉश वापरताय तर. सो हे झालं फेस वॉशचा मुद्दा. दुसरा मुद्दा म्हणजे रोजच्या रोज तुम्हाला छानसं मॉइश्चरायझर वापरायचं आहे. आता ज्यांची स्किन ऑइली आहे ना त्यांनी मॉइश्चरायझर स्किप केलं तरी चालेल, पण ते मॉइश्चरायझर तुम्हाला कधी स्किप करायचं आहे? सकाळी. ओके, जर तुमची स्किन ऑइली असेल तर तुम्हाला सकाळी मॉइश्चरायझर स्किप करायचं आहे आणि फेसवॉशनंतर चेहरा व्यवस्थित सुकवून तो ड्राय झाला की तुम्हाला तुमच्या स्किनवरती लावायचं आहे सनस्क्रीन. सनस्क्रीनसाठी एकतर तुम्ही ॲक्वालॉजिकाची, आता सनस्क्रीन ना थोडेसे एक्सपेन्सिव्ह असतात, म्हणजे कम्पॅरेटिव्हली, म्हणजे अगदी तुम्हाला 400 किंवा 500पासनं सनस्क्रीनची जी प्राईज रेंज आहे ती सुरुवात होते चांगल्या सनस्क्रीनची. कारण उगाच ना आपण स्वस्त सनस्क्रीन घ्यायला गेलो ना तर मी तुम्हाला डिरेक्टली सांगते, एकतर त्या सनस्क्रीन बऱ्याचशा अशा असतात ज्या चेहऱ्यावरती व्हाईट कास्ट सोडतात. दुसरी गोष्ट, त्या एकतर तुमच्या चेहऱ्याला चिकट करतात, स्किनवरती खूप घाम येतो आणि बरेचसे प्रॉब्लेम्स होतात आणि मग ती सनस्क्रीन आपल्याला लावावीशीच वाटत नाही. त्यापेक्षा सनस्क्रीनमध्ये जर तुम्हाला इन्व्हेस्ट करायचं आहे, जे खूप महत्त्वाचं असतं, कारण की तुम्ही जर व्यवस्थित सनस्क्रीन लावताय ना तर तुमची स्किनसुद्धा अगदी व्यवस्थित राहते. तर याला एक इन्व्हेस्टमेंट म्हणून तुम्ही बघा आणि सनस्क्रीन शक्यतो चांगलीच निवडा, बाकीचं थोडंसं पुढे मागे झालं तरी चालेल, not a problem. तुम्हाला जर फेस वॉश समजा जर असं असेल की तुमचं बजेट अगदीच कमी असेल तर तुम्ही फेस वॉश न वापरता तुम्ही फेस वॉशच्या जागी चक्क मुलतानी मातीने चेहरा धुवू शकता किंवा बेसनाने चेहरा धुवू शकता. मसूर डाळीची जी पावडर असते त्याने तुम्ही चेहरा धुवू शकता. कारण की हे जे असतात ना फेस वॉशेस, ते म्हणजे हे जे असतात जे मी तुम्हाला ऑप्शन्स दिले ना ते नॅचरल क्लेन्झर्स असतात आणि एखाद्या फेस वॉशसारखंच ते चांगल्या पद्धतीने काम करतात. त्यामुळे तुम्ही हे सगळे पर्याय निवडू शकता, त्याने तुम्ही चेहरा व्यवस्थित क्लीन करू शकता आणि मग ते जे फेस वॉशचे पैसे आहेत ते तुम्ही सनस्क्रीनमध्ये इन्व्हेस्ट करू शकता. सनस्क्रीन निवडताना तुम्ही मिनिमलिस्ट या ब्रँडची सनस्क्रीन घेऊ शकता. ॲक्वालॉजिका म्हणून ब्रँड आहे, उत्तम आहे. तुम्हाला माहिती आहे मी पर्सनली ॲक्वालॉजिका वापरते आणि मी तुम्हाला ते रेकमेंडही करते. त्यामुळे ॲक्वालॉजिकाची सनस्क्रीन तुम्ही वापरू शकता. आणि जर तुम्ही ऑनलाईन विकत घेताय तर तुम्हाला MRPपेक्षा ऑफकोर्स डिस्काउंट रेटमध्येच मिळतं, त्यामुळे ऑनलाईन हा ऑप्शन कधीही तुम्ही प्रेफर करू शकता. त्यानंतर डॉक्टर शेड्सची सनस्क्रीन तुम्ही वापरू शकता. त्यामुळे सनस्क्रीनचे वेगवेगळे ऑप्शन्स आहेत, ते तुम्ही नक्की एक्सप्लोअर करू शकता. त्यानंतर दिवसा जर तुमची स्किन ड्राय असेल तर तुम्हाला मॉइश्चरायझर लावायचं आहे. मॉइश्चरायझरसाठी ड्राय स्किनसाठी तुम्ही निव्याचं मॉइश्चरायझर लावू शकता. पॉन्ड्सचं मॉइश्चरायझर आहे क्रीम बेस्ड, ते सुद्धा तुम्ही लावू शकता. हिमालयाचं सुद्धा मॉइश्चरायझर मिळतं, ते तुम्ही लावू शकता. सो हे जे काही चांगले ब्रँड्स आहेत त्यांचं मॉइश्चरायझर तुम्ही वापरू शकता. बायोटिक म्हणून एक ब्रँड आहे, त्याचंसुद्धा मॉइश्चरायझर आहे, ते सुद्धा तुम्ही नक्कीच वापरू शकता. ओके, आता हे झालं मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीनचा भाग. त्यानंतर हे तुम्ही सकाळी लावू शकता आणि तुम्ही जर मेकअप करत असाल तर तुम्ही मेकअप करू शकता. आणि जर का तुम्ही समजा मेकअप करत नसाल तर सनस्क्रीन केल्यावरती ना मोस्टली स्किन तेलकट वगैरे वाटते थोडीशी, आणि skincare जेव्हा तुम्ही करता ना तेव्हा स्किन ऑटोमॅटिकली डल दिसते, कारण की स्किन तुमची खूप जास्त प्रमाणात हायड्रेटेड होते आणि ते हायड्रेटेड झाल्यामुळे चेहऱ्यावरती एक थोडंसं ग्लो येतो, एक ड्युई लुक येतो.
ज्यामुळे तुमचा जो स्किन टोन आहे ना ते 1 ते 2 शेड डार्क दिसतो skincare केल्यावरती. मग त्याला बॅलन्स आउट करण्यासाठी तुम्ही फक्त पावडर वगैरे लावू शकता, जेणेकरून ते बॅलन्स होऊन जाईल तुम्ही जर मेकअप करत नसाल तर. आता हे झालं सकाळचं तुमचं morning skincare routine. रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला तुमचा चेहरा अगदी व्यवस्थित स्वच्छ करायचा आहे. तुम्ही जर मेकअप करत असाल तर तुम्हाला तुमचा चेहऱ्यावरचा मेकअप व्यवस्थित काढून घ्यायचा आहे. आता मेकअप काढण्यासाठी तुमची जर स्किन ड्राय असेल तर तुम्ही तेल वापरू शकता. कोकोनट ऑइल, नारळाचं तेल अवॉइड करा. पॅराशूट तेल तर अजिबातच लावू नका, कारण की त्याने तुमचे जे छिद्र आहेत स्किनवरचे ते ब्लॉक होणार आणि मग तुम्हाला पिंपल्स आणि ॲक्ने वगैरे येण्याची शक्यता असते. त्यामुळे तेल जर तुम्ही वापरताय तर बदामाचं तेल तुम्ही वापरू शकता चेहऱ्यावरती मेकअप काढण्यासाठी, किंवा ऑलिव्ह ऑइल वापरू शकता. हे दोन जे ऑइल आहेत त्याचं ऑप्शन तुमच्यासाठी बेस्ट ठरेल. किंवा मग तुम्ही काय करू शकता, जे मी पर्सनली करते, मी मेकअप काढण्यासाठी तूप वापरते आणि तुपाचा ऑप्शन अगदी बेस्ट आहे, कारण की त्याने मेकअप अगदी मस्त मेल्ट होतो. मोस्टली आपल्या घरी तूप हे अवेलेबल असतंच, त्यामुळे थोडंसं जरी आपण तूप घेतलं तरी ते पुरतं. बऱ्याचदा काजळ पटकन निघत नाही, पण तुम्ही जर तूप वापरताय तर त्याने काजळसुद्धा अगदी व्यवस्थित निघून जातो. स्किनला काही साईड इफेक्ट होत नाही आणि मस्त अगदी स्वस्तात काम होऊन जातं. मेकअप रिमूव्हरमध्ये वेगळे पैसे इन्व्हेस्ट करण्याची गरज नाही. सो तुपाचा ऑप्शन बेस्ट आहे, ते तुम्ही मेकअप रिमूव्हर म्हणून वापरू शकता. मेकअप काढल्यावरती तुम्हाला तुमचा चेहरा व्यवस्थित स्वच्छ करायचा आहे. त्यासाठी तुम्ही कोणताही फेसवॉश वापरू शकता किंवा डव साबणसुद्धा वापरू शकता. डव साबण चांगला असतो, म्हणजे फेससाठी सुद्धा चांगला असतो. त्याचसोबत जॉन्सन्स बेबीचा जो साबण आहे तो सुद्धा तुम्ही चेहऱ्यावरती वापरू शकता, not a problem. किंवा मग हिमालयाचा वगैरे एखादा बेसिक फेसवॉश किंवा मी जे फेसवॉश तुम्हाला रेकमेंड केलेत त्याच्यातला एखादा फेसवॉश तुमच्याकडे असेल तो तुम्ही वापरू शकता. तुमची जर स्किन ड्राय असेल तर तुम्ही आठवड्यातून 3दा वगैरे फेस पॅक लावू शकता. ड्राय स्किनसाठी बरेचसे फेस पॅक मी Lokmat Sakhiवरती शेअर केलेले आहेत, त्याच्या रेसिपी शेअर केलेल्या आहेत. त्याच्यातला कोणताही फेस पॅक तुम्ही वापरू शकता. इंटरनेटवरती तुम्हाला बरेचशा फेस पॅकची रेसिपी मिळूनसुद्धा जाईल. सो तुम्ही कोणताही फेस पॅक वापरू शकता. ऑइली स्किन जरी तुमची असेल तरीसुद्धा तुम्ही मुलतानी माती, बेसन पीठ, दही, मुलतानी माती, बेसन पीठ, पुन्हा त्याच्यामध्ये थोडंसं लिंबाचा रस जर तुम्हाला सूट होत असेल तर गुलाब पाणी मिक्स करून किंवा टोमॅटोचा रस मिक्स करून असे वेगवेगळे फेस पॅक तुम्ही तुमच्या चेहऱ्यावरती वापरू शकता. आठवड्यातून 2दा किंवा मॅक्झिमम 3दा हे फेस पॅक वापरा, तुमची स्किन खूप छान होईल. ज्यांची स्किन ऑइली असते ना त्यांना पिंपल्ससुद्धा येतात, ॲक्ने येतात किंवा चेहऱ्यावरती बारीक पुरळसुद्धा येतात. त्यामुळे जर तुम्ही नियमितपणे skincare केलं ना, मी असं नाही म्हणणार की ह्याने तुमचे पिंपल्स अगदी निघूनच जातील, कारण तुम्हाला जर खूप जास्त प्रमाणात पिंपल्स येत असतील किंवा तुमचे जे पिंपल्स असतील ते हॉर्मोनल असतील, म्हणजे आपल्या शरीरामध्ये, स्त्रियांच्या शरीरामध्ये बराचसा हॉर्मोनल इम्बॅलन्स होत असतो आणि वाढत्या वयामध्ये म्हणजे 13 ते 19मध्ये आपलं शरीर वाढत असतं, बरेचसे चेंजेस होत असतात. यामुळे सुद्धा बऱ्याचशा मुलींना ॲक्नेचा वगैरे इश्यू होतो. त्यामुळे तुमचा जर हॉर्मोनल ॲक्ने असेल तर मात्र ते लगेच रिकवर होणार नाही नॉर्मल skincare रूटीनमध्ये, पण तुमची स्किन हेल्दी राहील आणि तो जो ॲक्ने आहे तो जास्त प्रमाणात तुम्हाला होणार नाही, तो कंट्रोलमध्ये राहील. पण ऑफकोर्स त्याची ट्रीटमेंट तुम्हाला डर्मॅटॉलॉजिस्टला कन्सल्ट करून घ्यावी लागेल. पण तुम्ही जर हे रुटीन व्यवस्थित केलं ना तर तो जो ॲक्ने आहे तो कंट्रोलमध्ये राहील एवढं नक्की. त्यामुळे तुम्ही घरगुती फेस पॅकसुद्धा वापरू शकता. त्याने काय होईल, आपली स्किन, आपण कॉलेजमध्ये वगैरे उन्हात जातो, आपण जास्त काळजी नाही घेत, त्यामुळे स्किन कॉलेजच्या दिवसात खूप जास्त टॅन होते. त्यामुळे मग तुम्ही हे फेस पॅक वापरू शकता, तुमचं टॅनिंगसुद्धा निघून जाईल आणि जे छोटे मोठे प्रॉब्लेम असतात ते सुद्धा होणार नाहीत आणि तुमची स्किन छान हेल्दी राहील आणि तुम्हाला महागडे प्रोडक्टसुद्धा जास्त वापरण्याची गरज नाही आहे. आणि रात्री झोपताना ऑफकोर्स तुम्हाला व्यवस्थित मॉइश्चराईज करायचं आहे तुमच्या चेहऱ्याला, कारण की जेव्हा तुम्ही हे असे ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट्स वापरता तेव्हा स्किन ड्राय होते, राईट? त्यामुळे मग तुम्हाला मॉइश्चरायझर लावणं गरजेचं आहे. मॉइश्चरायझरसाठी तुम्ही एखादं gel based, water based, light weight moisturiser वापरू शकता. मी तुम्हाला पॉन्ड्सचं जेल बेस्ड मॉइश्चरायझर रेकमेंड करेन, कारण खूप मस्त मॉइश्चरायझर आहे, अगदी स्वस्त आहे आणि खूपच छान आहे. म्हणजे जितकं कौतुक <laughs> मी करेन तितकं कमी आहे. मी ऑलमोस्ट 2 ते 3 वर्षांपासून तेच मॉइश्चरायझर वापरते आणि मी ऑलमोस्ट माझ्या सगळ्या व्हिडिओजमध्ये मी तुम्हाला तेच मॉइश्चरायझर रेकमेंड केलं आहे. त्यामुळे ते मॉइश्चरायझर तुम्ही नक्की वापरू शकता जर तुमची स्किन ऑइली असेल तर. आणि ड्राय स्किन असेल तर मी ऑलरेडी सांगितलंच आहे तुम्हाला कोणते मॉइश्चरायझर तुम्ही वापरू शकता. सो लास्ट स्टेप असते मॉइश्चरायझर, ते लावून तुम्हाला झोपून जायचं आहे. अशा पद्धतीने टीनेजर्सने नेमकं कोणत्या प्रकारचं skincare routine करावं हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर ऑलरेडी अगदी बजेटमध्ये आणि स्वस्तात मस्त skincare routine करत असाल तर तुमचं skincare routine कसं आहे हे नक्की कमेंट्समध्ये सांगा, म्हणजे आणि तुमची स्किन टाईप वगैरे सुद्धा मेन्शन करा, म्हणजे मलासुद्धा आणि आपल्या बाकी व्ह्युअर्सलासुद्धा हेल्प होईल. त्याचसोबत तुम्ही कोणते प्रोडक्ट्स वापरता हे सुद्धा कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तुमचे जर फ्रेंड्स असतील, जर टीनेजर्स असतील किंवा तुमचे भाऊ बहीण त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा, म्हणजे त्यांनासुद्धा त्यांचं skincare routine क्युरेट करण्यामध्ये नक्की मदत होईल. सोबतच हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि तुम्हाला जर Lokmat Sakhi फॅमिलीचा भाग व्हायचा असेल तर Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर तुम्ही इंस्टाग्रामवरती पाहताय तर Lokmat Sakhiच्या इंस्टाग्राम पेजलासुद्धा आत्ताच फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.